आजपासून महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबरचा हप्ता येणार. होय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमार्फत महिलांना प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे पैसे जमा करण्यात आलेले आहे. ई के वाय सी केलेले असो किंवा नसो, लाडक्या बहिणींना हप्ता या ठिकाणी दिला जाणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पण ई के वाय सी करून घ्या. होय, ट्विटरच्या माध्यमातून या ठिकाणी अदिती तटकरे यांनी ही माहिती दिलेली आहे की आजपासून येत्या दोन तीन दिवसामध्ये प्रत्येक पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचे पंधराशे रुपयाचा हप्ता जमा होणार आहे. या ठिकाणी त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून म्हटलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. म्हणजे आजपासून या ठिकाणी लाडक्या बहिणींना हा हप्ता जमा होणार आहे आणि लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार असल्याचं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. तर खालच्या साईडला त्यांनी म्हटलं की महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर सर्व लाडक्या बहिणींनी अठरा नोव्हेंबरचा आधी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती अदिती तटकरे यांनी केलेली आहे. तर जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी या ठिकाणी ई के वाय सी करून येणारा जो पुढला हप्ता आहे तो हप्ता नक्की मिळवावा. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींना आता ऑक्टोबरचा हप्ता मिळण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.